तर नमस्कार सर्वांचं, सुनील म्युझिक वर्ल्ड या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि विशेष म्हणजे हे चॅनल खोलण्याचं एक अ, नवीन उद्देश आहे. सर्वांना या चॅनलमध्ये ज्या काही शासकीय योजना आहेत, उदाहरणार्थ असेल अ, घरकुल योजना असेल, काही पशुवैद्यकीयमध्ये योजना असतील, काही कृषी वैद्यकीय योजना असतील, काही अ, अंगणवाडीमधील काही महिला आहेत, बचत गट असतील, द- शासकीय ज्या योजना आहेत त्याबद्दल यामध्ये सर्व माहिती या चॅनलवर आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे ही लिंक ओपन करून आपण सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करावे आणि लाईक करावे, शेअर करावे. आणि सर्वांना विनंती आहे की आपल्याला पुढे पुढे यामध्ये काही फॉर्म्स जर सुटले असतील तर ते आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून आपण नोटिफिकेशन येईल, कोणत्या योजना शासकीय माध्यमातून सुरू झालेल्या आहेत आणि त्यामधून काय लाभ मिळणार आहे हे या चॅनलमधून आपणास पाहावयाला मिळणार आहे. आणि तर दिलेल्या आपण ही लिंक ओपन केल्यानंतर खाली सबस्क्राईब बटन आहे, त्यावर कृपया सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी सबस्क्राईब करावे. धन्यवाद.